हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीची चटणी. आता बाजारात सध्या खूप प्रमाणात कच्च्या कैरीज उपलब्ध होत आहेत आणि सीझन आहे, तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे बघा, एक कच्ची कैरी होती, त्यामधली अर्धी वापरते मी इथे आणि त्या कैरीची साल काढून घेतली आहे मी स्लायसरच्या साहाय्याने. आणि जो काही आतला क कोयीचा भाग होता जाडसा, तो पण काढून घेतला आहे आणि याला बारीक असं चॉप करून घेते मी. हे बघा, अशा प्रकारे बारीक बारीक असं चिरून घेते. तुम्ही हवं तर चॉपरच्या साहाय्याने पण चॉप करू शकता. याला बारीक असं चिरून घेतली मी व्यवस्थित. आणि कैरीसाठी डाळ पण भिजत घातली आहे मी चण्याची, अर्धा एक एक तास आधी घातली आहे. जर तुम्हाला लवकरच डाळ भिजवायची असेल तर थोडंसं कोमट पाणी वापरून डाळ भिजवून घातला ना, खूप लवकर भिजते. आणि दोन कांदे पण घेतले आहेत. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित कांदा साफ करून घेऊन पुढचा पाठचा भाग कट करून बारीक असं कांदा पण चॉप करून घेणार आहे मी. याला पण तुम्ही चॉपरमध्ये चॉप करून घेऊ शकता बारीक असं, शक्य होईल तितका बारीक चिरा कांदा. हे बघा, अशा प्रकारे बारीक बारीक असं चिरून घेते कांदा. एक कांदा चिरून झाला, आता दुसराही कांदा त्याच पद्धतीने बारीक असा चिरून घेणार आहे मी. आणि खूप छान लागते ही चटणी, तुम्ही सप्पक डाळीसोबत खाल्लात ना खूप मस्त लागते. सप्पक डाळ किंवा चपात चपातीपेक्षा भाकरीसोबत तर खूपच छान लागते. आणि सीझन आहे म्हटल्यावर करून बघायला काहीच हरकत नाही. तर यासाठी रेसिपी पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि खूप मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे दोन्ही कांदे व्यवस्थित चिरून घेतलात बारीक असे. आणि कांदा आणि डाळ वापरल्यामुळं कसा आंबा जर कैरी जरी तुमची आंबट असली ना तरी पण ते आंबट तितकंसं जास्त लागणार नाही. त्यासाठी ही रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, अशा प्रकारे जी चणा डाळ होती ना ती भिजली आहे आता माझी आणि मी अंदाजे घेतली आहे, त्यामुळे किती घेतली आहे ते नाही सांगू शकत, अंदाजे घेतली आहे त्यामुळे तुम्ही पण अंदाजेच घ्यायला लागेल. हे बघा, अशा प्रकारे ती माझ्याकडे छोटासा खलबत्ता आहे, त्यामध्येच मी त्याला एकाचे दोन तुकडे होतील इतकंच असं वाटून घेते आहे. हे बघा, अशा प्रकारे जाडसर वाटून घ्यायचं आहे, पूर्ण आपल्याला बारीक करायचं नाही आहे डाळ, ओबडधोबड अशी वाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे माझी डाळ वाटून झाली आहे. याला मी एका वाटीमध्ये काढून घेते.
हे बघा, अशा प्रकारे जाडसर असं वाटून झाली आहे माझी डाळ. ही बघा, एकातून दोन भाग होतील इतपतच आपल्याला वाटून घ्यायचं आहे त्याला. आणि एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलं आहे आणि जो बारीक चिरलेला कांदा होता तो धुवून घेते, कारण हा कांदा जर धुवून घेतल्यामुळे त्यातला जो काही तिखटपणा असतो कांद्याचा तो कमी होतो. तुमचा जर कांदा जास्तीचा तिखट असेल तर तुम्ही एक दोन पाण्या दोन तीन पाण्याने कांदा धुवून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित त्यातलं पाणी काढून मी कांदा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि यामध्ये ही बारीक चिरलेली कैरी टाकून घेते आणि नंतर ना ही वाटलेली जाडसर वाटलेली डाळ टाकून घेते आपली. आणि नंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. हे बघा, अशा प्रकारे मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. नंतर यामध्ये लाल तिखट टाकून घेते. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर थोडी जास्त तिखट आवडत असेल तर तिखट थोडं जास्त टाकू शकता आणि लहान मुलं खाणार असतील तर तिखट थोडं कमी टाका. हे बघा, अशा प्रकारे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्याच खलबत्त्यामध्ये ह्याला थोडंसं असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे, जास्त नाही, फक्त हे सर्व व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे इतपतच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपली कैरीची चटणी खूप सुंदर लागते आणि हे तयार आहे खाण्यासाठी. याला थोडंसं मी कोथिंबीरीने गार्निश केलं आहे. कोथिंबीर नाही टाकली. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, ही चटणी मी सपक डाळीसोबत सर्व केली आहे. दा चपाती, सपक डाळ, फक्त लसणाची फोडणी मारलेली डाळ आहे ही चटणी, भात, चपाती आणि हे हळद, मीठ आणि शेंगाचं कूट लावलेली कैरीची फोडी आहेत. खूप मस्त, एकच नंबर सात्विक जेवण म्हणतात ना ते आहे आणि खूप छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.